शेवगाव तहसीलसमोर दुकानदारांनी स्वतःची पार्किंग स्वतःच्या जागेत करावी याकरिता अय्या शेख यांचे आमरण उपोषण सुरू सविस्तर वृत्त असे की शेवगाव येथील जैन गल्लीमधील वाधवा कलेक्शन प्रवीण कलेक्शन बाबूजी कलेक्शन या दुकानदारांनी स्वतःची पार्किंग स्वतःच्या जागेमध्ये उपलब्ध करून द्यावी नाईकवाडी मोहल्ला परिसरामध्ये असणाऱ्या सर्व नागरिकांना ये जा करताना मोठ्या प्रमाणात विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे तरी येथील दुकानदारांनी स्वतःची पार्किंग स्वतःच्या जागेत उपलब्ध करून द्यावी याकरिता दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणाला बसले आहेत माझं नाव शेख आयज राहणार नायकुरे म्हणून शेवगाव तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर मी शेवगाव तहसील कार्यालया पाहिजे उपोषणाला बसलो राहू याचं कारण असं आहे की जैन गल्लीमध्ये प्रवीण कलेक्शन बाबूजी कलेक्शन वधवा कलेक्शन यांनी स्वतःची पार्किंग यांनी स्वतः करावं येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना नाक सांग सण करावा लागत आहे तर याच कारण असं आहे यांची मागून पर्यंत यांचं बांधकाम वाजावं जेवढं बांधकाम उतरत आहे तेवढं बांधकाम ठेवावं जेवढा अतिक्रमण आहे तेवढं तात्काळ नगरपालिकेने कारवाई करून यांचं बांधकाम तोडून टाकावं यासाठी मी बसलो बसलेलो प्रतिनिधी अक्षय वायकर पाथर्डी शेवगाव